नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण एक मालिका सध्या चालवत आहोत आणि त्या मालिकेच्या अनुषंगाने आपण काही विषय हाताळत आहोत. ती मालिका आहे लादलेल्या महानगरीकरणाचे दुष्परिणाम. आता लादलेलं महानगर नगरीकरण आहे, त्याचबरोबर महानगरीकरणामुळे येणारे प्रश्न आहेत. महानगरीकरणाचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे पर्यावरण, आणि पर्यावरणाचा एक अविभाज्य भाग असलेली नदी मुळा मुठा, या मुळामुठेचं सौंदर्यीकरण म्हणा किंवा त्याचं सुशोभीकरण म्हणा, असा करायचा घाट पुणे महानगरपालिकेने घातलेला आहे. नदी ही केवळ नदी नसते, तर ती एक संपूर्ण परिसंस्था असते, संपूर्ण जैवसंस्था असते. तिच्या कुठल्याही अंगाला स्पर्श करणे किंवा त्याच्यामध्ये बदल करायचा, ढवळाढवळ करायचा प्रयत्न करणे हे एक प्रकारे त्याच्या संरचनेला किंवा त्याचं जे एक नैसर्गिक संतुलन आहे, ज्याला आपण इक्विलिब्रियम असंही म्हणू शकतो, त्याला हात लावण्यासारखं आहे. तथापि आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मुळा मुठा ही पूर्वी चांगली नदी होती, स्वच्छ होती. त्याचं जैविक जे एक प्रकारचं साखळी चक्र असतं ते अत्यंत सुव्यवस्थित सुरू सुरू होतं. नदीच्या पाण्याला दुर्गंधी नव्हती. बंडगार्डन येथील त्या बंडवरून खाली पडणारं पाणी पाहणे हा एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा अनुभव होता. ते वातावरण आम्ही अनुभव अनुभवलेलं आहे. बंडगार्डनच्या त्या जलाशयामध्ये बोटिंगचासुद्धा लोकांनी आनंद घेतलेला आहे. एक होडी असायची, एक रुपया, दीड रुपया, दोन रुपये जे काही तिकीट असेल ते तिकीट त्या तिकीट काढायचं आणि त्या होडीमध्ये दूरवरून एक चक्कर मारून यायची, असा तो सगळा प्रकार होता. परंतु कालांतराने ही मुळा मुठा नदी ही नाल्यामध्ये, गटारामध्ये कधी बदलली हे पुणेकरांच्या लक्षात आलं नाही आणि जेव्हा लक्षात आलं तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. आपण नदीमध्ये काय टाकतो आहे, आपण नदी नदीमध्ये काय काय सोडतो आहे, आपण नदीमध्ये काय घाण विसर्जित करतो आहे याचं भान तेव्हाही नव्हतं, आजही नाही आणि भविष्यातही असेल का नाही याबद्दल मी साशंक आहे. कारण दररोज जाताना येताना पुलावरून नदीमध्ये अन्नपदार्थ टाकले जातात, घाण टाकली जाते, केर कचरा टाकला जातो, निर्माल्य टाकलं जातं, नको लागणार न लागणाऱ्या वस्तू टाकल्या जातात. मला वाटतं मी मागं या विषयावर बोललो आहे की नदी ही मोठी कचराकुंडी तयार झालेली आहे आणि याबद्दलचं कुठल्याही प्रकारचं काय म्हणतात त्याला जा जागृती किंवा एक जनजागरणाचं काम कोणीही करत नाही आहे. आणि मूळ समस्येला हात न घालता वरची डागडुजी मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. खरं तर नदी का नदीकाठ सुधारमुळे सुशोभीकरण होईल असं जे म्हणलं जातं आहे ते मला वाटतं आपला एक भ्रम असावा. नदीचं जे मूळ पात्र आहे त्या मूळ पात्रामध्ये ढवळाढवळ करायचा अधिकार आपल्याला कोणी दिला? वनविभागाने दिला, जलसंपदा विभागाने दिला, महसूल विभागाने दिला, म्हणजे नेमका कोणी दिला? आणि नदीचं जे एक संतुलन आहे ते संतुलन उद्ध्वस्त करायचं आपल्याला काय कारण पडलं? नदी पावसाळ्यामध्ये जास्त वाहती होते. पन्नास वर्षांनी, पंचवीस वर्षांनी येणारा पूर, शंभर वर्षांनी एकदाच येणारा पूर, या अनुषंगाने मॅक्सिमम फ्लड हाईट्स ज्याला म्हणतात किंवा महत्तम पूररेषा, त्याच्यानंतर अधिकची पूररेषा, अशा या पूररेषा निर्धारित करून निळी रेषा आणि तांबडी रेषा, ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन या नमूद केलेल्या असतात नकाशामध्ये, किंवा नदीच्या पाण्याचा जो प्रवाह असतो त्याप्रमाणे त्याचे नकाशे तयार केले असतात, त्याच्यामध्ये ही गोष्ट नमूद केलेली असते. अशा या पूररेषांमध्ये ढवळाढवळ करायचा आपल्याला काय अधिकार? नदी ही मूळ गटार झालेली आहे. नदीचं ते गटारपण कसं नाहीसं करता येईल यासाठी प्रयत्न करायला हवा आणि तो नुसता प्रयत्न करून भागणार नाही, तर उगम म्हणजे माथा ते पायथा, म्हणजे उगमापासून ही नदी शेवटाला जिथं जाऊन मिळते तिथपर्यंत हे काम करावं लागणार आहे. ते काम करणं एवढं साधं सोपं नाही आणि ते मुख्य काम न करता आपण काठावर जर काही सुशोभीकरणाची, झाडं लावायची कामं करत असू तर ते मला वाटतं मूळ समस्येला हात न घालता वरची डागडुजी करण्यासारखं आहे असं दिसून येत आहे. असं या नदी सुधार काठामध्ये नेमकं काय करण्यात येणार आहे, तर ते असं आहे की महानगरपालिकेने मुळा मुठा नदीच्या चव्वेचाळीस किलोमीटरचा जो भाग आहे, काठ आहे, तो सुशोभित करायचं निश्चित केलेलं आहे. आणि हे अकरा टप्पे निश्चित केल्यानंतर त्याच्यासाठी काही निधीची तरतूद आहे, ती तरतूद करण्यात येत आहे. आता ह्याच्यामध्ये सुशोभीकरण मग करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर सुशोभी सुशोभीकरणामध्ये नदीमध्ये मैला पाणी येऊ नये म्हणून सोळाश सोळाशे मिलीमीटरची मिल मिलीमीटरच्या व्यासाच्या पाईपलाईनमधून मैला वाहून न्यायचा आहे. तो कुठून कसा वाहून न्यायचा आहे ते आपल्याला कालांतराने कळेलच. आणि नदीच्या काठावर गॅबियन बंधारे बांधायचे आहेत, म्हणजे ज्याला स्टोन पिचिंग असेल किंवा त्या स्टोन पिचिंगला जाळीचं आच्छादन असेल जेणेकरून ती धरून राहील आणि मातीचा उतार असलेला एक बन दोन्ही बाजूला उतरत्या क्रमाने मातीचा भराव करून त्याचं बळकटीकरण करायचं.
त्याचं कन्सॉलिडेशन करायचं, अशी ही योजना आहे. आणि त्या काठावर शोभेची झाडं असतील, फुलं असतील, प्राण्यांसाठी उपयुक्त असतील, सावलीसाठी उपयुक्त असतील, जी जमिनीची धूप होऊन होऊ देणार नाही आणि ती माती धरून ठेवतील असं काम करायचं प्रस्तावित आहे. आणि या मुळा मुठा नदीच्या चव्वेचाळीस किलोमीटरच्या सुशोभित करण्यासाठी अकरा टप्पे जे निश्चित केले, ज्याबद्दल मी आत्ता सांगत होतो, त्याच्यासाठी साधारण पावणे पाच हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. आणि त्यातल्या संगमवाडी ते मुंढवा या टप्प्याचं काम मी स्वतः चाललेलं पाहून आलेलो आहे. त्याचे काही फोटोग्राफ्स मी घेतलेले आहेत, ते मी जोडायचा प्रयत्न करणार आहे. आणि बनगार्डन ते संगमवाडी ते बनगार्डन या टप्प्यासाठी साधारण दोनशे पासष्ट कोटी, तर बनगार्डन ते मुंढवा यासाठी सहाशे चार कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपयांचा खर्च येणार आहे. या दोन्ही टप्प्यातील कामाला मार्च दो दोन हजार बावीसमध्येच सुरुवात करण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये संगमवाडी ते बनगार्डन या टप्प्यामध्ये साधारण पंचावन्न टक्के आणि बनगार्डन ते मुंढवा या या टा टप्प्यामध्ये साधारण बावीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आता होतं आहे काय माहिती आहे का, नदीचा जो मुख्य प्रवाहाचा भाग आहे तो सोडून इतरत्र ठिकाणी जी जागा शिल्लक आहे तिथे राडारोडा टाकण्यात येतो आहे येत आहे. बांधकामामधून शिल्लक राहिलेलं साहित्य किंवा खोदकाम करून निर्माण झालेली माती, मुरूम, खडक तिथं टाकण्यात येत आहे. कारण ती जागा इतर वेळेस कोणी तिथं ढुंकूनही पाहिला जात नाही. त्या ठिकाणी झाडी झुडपी उगवलेली आहे, केर, कचरा, मलमूत्र विसर्जनासाठी जाणारी लोकं, भटकी कुत्री, इतर ठिकाणाहून प्राप्त होणारं जैविक कचरा म्हणजे किचन सॉरी चिकन ची दुकानांमधून जो कोंबड्यांचं जे उरलेलं सगळं अवशेष असतात, पिसं असतात, मांसामध्ये न धरून टाकला जाणारा भाग असतो, तो सगळा तिथं येऊन पडत आहे आणि त्याला घाण दुर्गंधी येते. आता ह्या सगळा भाग जो नदी व्यतिरिक्त आहे त्या भागामध्ये हे सगळं काम करण्यात येत आहे. म्हणजेच भविष्यकाळात जर नदीला मोठा पूर आला तर त्या मोठ्या पूर सामावून घेण्यासाठी जी जागा आहे ती जागा आपण आक्रसून टाकत आहोत असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. आणि नदीचं त्या ठिकाणचं असणारं ज्याला आपण काटशेत म्हणतो, काटशेतामध्ये जी जागा उपलब्ध आहे, जे क्षेत्रफळ किंवा घनफळ उपलब्ध आहे ते आपण या मातीच्या, दगडांच्या किंवा स्टोन पेबल्स याच्या साहाय्याने स भरून टाकायचा प्रयत्न करत अस टाकत आहोत, ज्यामुळे भविष्यात नदीला मोठा पूर आला तर काही समस्या उद्भवू शकतात. तसेच जर असा मोठा पूल आला पूर आला तर हे जे टाकलेलं साहित्य आहे, माती, मुरूम किंवा इतर काही घटक आहेत, झाडं लावण्यात येणार आहे, त्यांनासुद्धा धोका पोचू शकतो. कदाचित ती सगळी माती, ते पेबल्स, दगडं ही सुद्धा वाहून जाऊ शकतात.
ती लावलेली झाडंसुद्धा मुळापासून उखडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मुळामध्ये नदी ही पूर्णतः प्रदूषित झालेली असताना, नदी म नदीचं पाणी काळवंडलेलं, काळं दूषित झालं असताना, नदीच्या ठिकाणी वास, घाण, दुर्गंध येत असताना आपण हे सगळे बाग बगीचे, सायकल ट्रॅक, जॉगिंग ट्रॅक किंवा बसण्यासाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी व्यवस्था काही करायचा प्रयत्न करत आहोत, तर त्या करण्याला काय अर्थ आहे जर नदीचं पात्र शुद्ध, स्वच्छ, दुर्गंधीमुक्त नसेल. त्यामुळे मूळ समस्येला हात न घालता आपण जी वरवरचं लिपापोती जी करतो आहे ती काही कामाची नाही असं मला या निमित्ताने म्हणावंसं वाटतं. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश हा त्या कामावर टीका करायचा नसून संपूर्ण मुळामुठेची जी एक जैव साखळी आहे ती साखळीचं पुनरुज्जीवन कसं करता येईल, नदीचं पुनरुज्जीवन कसं करता येईल यावर भर न देता, यावर काम न करता सर्व अशासकीय ज्या संस्था आहेत, स्वयंसेवी संस्था आहेत, पर्यावरण क्षेत्रात काम करणारे अनेक शास्त्रज्ञ आहेत, कार्यकर्ते आहेत, नेतृत्व आहे, विद्यार्थी आहे, संघटना आहेत, त्यांना मदतीला न घेता केवळ स्थापत्यकाम किंवा आपण ज्याला म्हणतो वास्तुविशारद या क्षेत्रा या या शाखेतलं लँडस्केपिंगचं जे काम असेल ते करून किंवा उद्यान विभागाचं काम म्हणजे सुशोभीकरण करणे, चांगली झाडे लावणे किंवा रोपटी लावणे असं करून आपण त्याला जे सौंदर्यीकरण म्हणायचा प्रयत्न करतो आहे ते चुकीचं आहे असं मला या निमित्ताने नमूद करावं असं वाटतं. गुजरातमध्ये साबरमतीचा काठ हा कसा सुशोभित करण्यात आला आणि साबरमती साबरमती नदीचं पुनरुज्जीवन कसं करण्यात आलं, ती स्वच्छ, सुंदर, वाहती, प्रवाही कसं राहील, त्याच्यामधलं ॲक्वॅटिक कल्चर आहे ते कसं जिवंत राहील, असा जो प्रयत्न केला गेला तो आपल्या इथं होईल का, का केवळ निविदा काढून, स्थापत्य विभागाची कामे काढून केवळ पैसा खर्च टाकण्याचं काम होईल, हे या निमित्ताने आपण याबाबत विचार करायला हवा. आणि मला असं वाटतं आप नदी आपली सगळ्यांची आपण माता आहे, मुळा मुठा ही आपली माता आहे. आपण मुळामुठ्याला अनेक वर्ष वाहताना पाहतो आहे. नदीच्या पाण्यात मासे धरलेत, बोटिंगचा आस आस आनंद घेतलेला आहे. मुळामुठेच्या काठावर आपण मला वाटतं घटस्थापनेच्या आधी पितृपर पंधरवड्यात गोधड्यासुद्धा लोकांनी धुतलेल्या आपण पाहायला पाहिलेल्या आहेत. मुळामुठेचं जे सौंदर्य आहे ते कॅमेराबद्ध करून चित्रपटात आणण्याचासुद्धा आपण मला वाटतं प्रयत्न झालेला आहे. आणि लाखाची गोष्ट या चित्रपटामध्ये मला वाटतं राजा गोसावी, शरद तळवलकर यांनी मुळा मुठे काडी काठी शूटिंगसुद्धा केलेलं आहे. ते एका गाण्यात ते शूटिंग आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या तिथे पलीकडे माझिया प्रियेचे झोपडे या गाण्याची आठवणसुद्धा मला या निमित्ताने येते. तर अशी ही आपली मुळा मुठा, तिचं तिचं फार सौंदर्यकरण नाही झालं तरी चालेल, पण तिला तिचं मूळ रुपडं लाभायला हवं, तिला तिचा मूळ स्वच्छ सुंदर प्रवाह, दुर्गंधीमुक्त प्रवाह लाभायला हवा. नदीचा काठ सुशोभित नाही झाला तरी चालेल, पण तो स्वच्छ हवा, निर्मळ हवा, चांगला हवा. तिथं घाण, केर, कचरा न वापरल्या वापरून टाकून दिलेल्या वस्तू, कपडे आणि इतर घाण असता कामा नये असं मला वाटतं. आणि त्या त्यामुळेच मी हा व्हिडिओ करायला घेतला की मुळामुठेचं सौंदर्यीकरणाचा जो हा प्रयत्न क करण्यात येत आहे, नदीकाठ सुधार करण्याचा हा प्रयत्न करण्यात येत आहे, त्या त्याबद्दल माझंही मत व्यक्त करावं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तुमच्यासारखे जाणकारसुद्धा ह्या विषयावर मतमतांतरे व्यक्त करू शकतात, माहिती देऊ शकतात, सूचना करू शकतात, मार्गदर्शन करू शकतात. आणि मुळा मुठा ही संपूर्णपणे कशी त्याच्या मूळ रूपात आणता येईल याचासुद्धा आपण प्रयत्न करू शकतो. मी संगमवाडीपासून या मुळामुठेच्या काठावर जे काम करण्यात येत आहे त्याच्यामध्ये काही आर सी सी काम आहे, काही दगडांचं पिचिंग आहे, स्टोन पिचिंग आहे, बा गॅबियन पद्धतीचे बंधारे आहेत, काही भरावाचं मोठं काम करण्यात येत आहे. भराव टाकून म मुळामुठेचे काठ हे त्याची उंची वाढवण्यात आहे, त्याची जाडी वाढवण्यात येत आहे. आणि हे काम मी त्या टप्प्यात असेल तिथून वाहत वाहत येणारी ती शहादावल बाबाच्या दर्ग्यापर्यंतचं काम पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे बंडगार्डन येथे चाललेलं काम जे मी नव्या पुलाच्या शेजारी आहे ते पण मी पाहिलेलं आहे. त्यानंतर जुन्या पुलाच्या पलीकडे कोरेगाव पार्कच्या दिशेने चाललेलं काम मी पाहिलेलं आहे. कल्याणी नगरच्या पुलाजवळचं काम पाहिलेलं आहे. मुंढवा आणि खराडीच्या भागातलं कामसुद्धा मी पाहिलेलं आहे. त्यामुळेच मी हे पाहणी करून आल्यानंतरच हा व्हिडिओ करून तुमच्या सर्वांच्या निदर्शनास आणत आहे. तुमचं मत काय आहे, तुमचं अभिप्राय काय आहे, तुम्ही या बाबत काही शास्त्रीय, काही तांत्रिक, काही सामाजिक, काही जैविक किंवा काही वन विभागाशी संबंधित किंवा वनांचं काही क्षेत्र त्या अनुषंगाने झाडांची लागवड याबाबत आणि त्यानिमित्ताने निर्माण होणारा एक ॲक्वाटिकल ॲक्वाटिक नाही पण एक जैविक कल्चरबाबत काही मार्गदर्शन करू शकत असाल तर जरूर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दलही मला सांगा. म तुम माझ्यातून काही चुकलं असेल, काही राहिलं असेल तर ते दुरुस्ती करास करण्यासही तुम्ही मला सुचू शकता सुचू सुचवू शकता. हा व्हिडिओबद्दल तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. हा चॅनल, यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या निमित्ताने मला जे अभ्यास करून जाणवलं, तुमच्यापुढे मांडावं असं वाटलं, मी ते आहे तसं त्या पद्धतीने मांडत आहे. त्यामुळे काही चुकलं माकलं असेल तर क्षमस्व. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.